आता ही जोडी 4 सेकंद 80 पॉईंट मध्ये आलेली आहे. मला वाटतं. आता ही जोडी 4 सेकंद 80 पॉईंट मध्ये आलेली आहे. मला वाटतं याच्या अगोदर तितकंच अंतर होतं कमी या जोडाचं. रिसोड जिल्हा वाशिम 11,000 रुपयाचा आमजान झाला इथं हयातनगर. आता ही जोडी 5 सेकंद 2 पॉईंट मध्ये आलेली. जमलं ना भाऊ?
सोडा सोडा.
राम आणि आयकॉनिक शर्यत आहे.
रामराव बालगे, मुक्काम पोस्ट कामठा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. आपल्या गावातील खंडोबाच्या यात्रेनिमित्त इथं भव्य असे शंकरपटाच्या शर्यतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्या बाजूच्या विविध जिल्ह्यातून सुद्धा योग्य असा प्रतिसाद मिळालेला आहे. यासाठी आतापर्यंत जवळपास 100च्या वर जोड्या मी असा सहभाग घेतलेला आहे. तरी आजूबाजूच्या सर्व गावकरी मित्रांना आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की असे विविध उपक्रम आपणही घेऊन यात्रेची शोभा वाढवावी.
चला 100 शेंडी
अन्य उपक्रम काय काय आहे?
उपक्रम शंकरपट आणि कुस्त्यांचा कार्यक्रम आहे.
फेकली, 100 आल्या शेंडी फेकली, कधी एक ती एक जोडी
आजचे जे नियोजन केलेलं आहे याच्यामध्ये पारितोषिक कशा पद्धतीने ठेवलेले?
आजच्या याच्यामध्ये नियोजनामध्ये पारितोषिक 31,000चं पहिलं पारितोषिक आहे आणि दुसरं 70,000चं आहे.
होणार या पटाची. काय आमचे कॅमेरामॅन कसे त्यांचा
असे सर्व मिळून 2,40,000चं पारितोषिक आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे.
कुस्त्याच्या बाबतीमध्ये कसे पारितोषिक ठेवले?
कुस्त्याच्या बाबतीत हे बरेच 11,000चं पहिलं पारितोषिक आहे आणि असे मिळून
11,000.
पटांजलीच्या सेकंद म्हणजे महाराज सुंदर गाडी.
याच्यामध्ये बी जवळपास 1 लाखापर्यंत बक्षीस ठेवलेले.